हमको मन की शक्ति देना, मन विजय करे, दूसरों की जय से पहले खुद की जय करे, हमको मन की शक्ति देना. चित्रपट गुड्डी, गीतकार गुलजार, संगीतकार वसंत देसाई आणि गायिका वाणी जयराम ज्यांचा 4 फेब्रुवारी 2024 रोजी आहे पहिला स्मृतिदिन. या निमित्ताने एक प्रकाश त्यांच्या कारकिर्दीवर manmogra या चॅनेलच्या माध्यमातून. वाणी जयराम यांचा जन्म वेल्लोर येथे 30 नोव्हेंबर 1945 रोजी झाला. सांगीतिक परिवारामध्ये जन्म झालेल्या या गायिकेने वयाच्या 5व्या वर्षापासूनच गाणे सुरू केले. अवघ्या 8व्या वर्षी ऑल इंडिया रेडिओ इथे पहिला कार्यक्रम त्यांना मिळाला आणि 5 दशके आपल्या गाण्याचा ठसा त्यांनी उमटवला. तामिळ, कन्नड, हिंदी, तेलुगू, मल्याळम, मराठी, उडिया, गुजराती, हरियाणवी, आसामी, तुळू, काश्मीरी, भोजपुरी, उर्दू, कोकणी, पंजाबी आणि बंगाली अशा 19 भाषांमध्ये त्यांनी गाणी गायली. 3 वेळा सर्वश्रेष्ठ महिला पार्श्वगायनाचा पुरस्कार तसेच अनेक राज्यांचे पुरस्कार. तामिळनाडू राज्यातर्फे कलई मामणी पुरस्कार तसेच लाईफ टाईम अचिव्हमेंट पुरस्कार, 4 दक्षिण भाषा आणि फिल्म संगीतासाठी कैमुकारा पुरस्कार आणि भारत सरकारचा पद्मभूषण पुरस्कार जो 2023मध्ये त्यांना मिळाला. अशा असंख्य पुरस्कारांनी सन्मानित वाणी जयराम यांचे मराठी भाषेशी सुद्धा अगदी घट्ट ऋणानुबंध जुळले बरं. ऋणानुबंधाच्या ऋणानुबंधाच्या जिथून पडल्या गाठी, भेटीत तृष्टता मोठी, भेटीत तृष्टता मोठी, ऋणानुबंधाच्या ऋणानुबंधाच्या जिथून पडल्या गाठी भेटीत तृष्टता मोठी. हे कुमार गंधर्व यांचे बरोबर गायलेले गाणे तर अजरामर झालेच, पण त्याचबरोबर उठा उठा हो सूर्यनारायणा, उठा उठा हो सूर्यनारायणा, थांबली सुवासिनी पूजना, उठा उठा हो सूर्यनारायणा. माठ पाण्यात बुडला देव आभाळी चढला, कुणीतरी माझ्या कानी कुजबुज बोल, कानी बोल कानी बोल, झुंजू मुंजू झालं बाई झुंजू मुंजू झालं, झुंजू मुंजू झालं बाई झुंजू मुंजू झालं. अशीच इतर भाषांमध्ये असंख्य गाणी गाऊन प्रसिद्ध झालेल्या vani jairam यांना हिंदी चित्रपटसृष्टी खुणावत होती आणि तशातच जयराम यांचेबरोबर विवाह झाल्यावर त्या कायमस्वरूपी मुंबई येथे स्थायिक झाल्या आणि 1971 साली आलेल्या गुड्डी या चित्रपटासाठी 3 गाणी गाण्याची संधी त्यांना मिळाली. यातील बोले रे पपी हरा या गाण्यासाठी मिया तानसेन पुरस्कार, लायन्स इंटरनॅशनलचा सर्वश्रेष्ठ गायिका आणि all India film goers association पुरस्कार प्राप्त झाला. अनेक संगीतकारांबरोबर त्यांनी असंख्य गाणी गाऊन रसिकांना तृप्त केले. 1979 मध्ये आलेल्या मीरा या चित्रपटातील त्यांची गाणी अतिशय गाजली. त्यामुळे त्यांना अनेक जण आधुनिक मीरा देखील म्हणत असत. 20,000हून अधिक गाणी शिवाय वैयक्तिक हजारो भक्तिगीते, अल्बम तसेच भारताबरोबरच परदेशात देखील गाण्यांचे अनेक कार्यक्रम करणाऱ्या या गुणी गायिकेने 4 फेब्रुवारी 2023 रोजी आपला निरोप घेतला खरा, पण आपल्यासाठी अनेक गाण्यांचा खजिना ठेवला. त्यातीलच हा एक हिरा. बोले रे पपी हरा पपी हरा, बोले रे पपी हरा पपी हरा, नित घन बरसे नित मन प्यासा, नित मन प्यासा नित मन तरसे, बोले रे पपी हरा, बोले रे पपी हरा, पपी हरा, बोले रे पपी हरा. पलकों पर एक बूंद सजाए बैठी हूँ, सावन ले जाए जाए पी के देश में बरसे, नित मन प्यासा नित मन तरसे, बोले रे पपी हरा, बोले रे पपी हरा, पपी हरा, बोले रे पपी हरा. तर मंडळी, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा ही विनंती. अच्छा तो हम चलते हैं, लेकिन अगला वीडियो लेकर जल्द ही मिलते हैं. नमस्ते.